राहिलं
मला तरी वाटतं सर्व शेतकऱ्यांनी ब्रीडिंगवरतीच काम केलं पाहिजे. आपल्या गोठ्यात जर वीस लिटरची गाय असेल तर त्याच्यापासून जे तयार होणारी कालवड आहे तिने कमीत कमी आपल्याकडे पंचवीस ते तीस लिटर दूध दिलं पाहिजे. आपल्याकडे जर वीस लिटरची गाय असेल आणि ती जर कालवड पंधरा लिटर दूध देत असेल तिची कालवड, तर आपण लॉसमध्ये. सुका चारा नाही, मिनरल मिक्सचर नाही, बाकी दुसरं कॅल्शियम नाही, दुसरं काहीच नाही.
नाही, आपण कॅल्शियम नाही.
कारण कंटिन्यू मकाच आहे, त्याच्यातून प्रोटीन आणि फायबर पाहिजे तेवढं सफिशियंट भेटते कावला. तर लोक परवडत नाही म्हणते, हेच मला अजूनपर्यंत कळलं नाही.
नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्या बरोबर साहेब आहेत, यांचा आपण मुक्त संचार गोठा आहे जो की दहा गुंठ्यामध्ये जवळपास पन्नास जनावरांसाठीचा बांधलेला गोठा आहे यांनी. तर त्याविषयीची संपूर्ण माहिती या आधी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. बाकीच्यांचं जे नियोजन चालतं त्याच्यापेक्षा यांचं नियोजन वेगळं आहे. हे जे करतात त्यांचं म्हणजे आधुनिक तिकडं वाटचाल यांची चालू असते, तर तेच पाहणार आहे. तर साहेब पहिले आपली एक ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव संदीप तुकाराम कल्लाटकर, गाव कोरेगाव बुद्रुक. मी स्वतः इंजिनिअरिंग झालेलं आहे, एम सी ए झालं आहे माझं. मी जॉब न करता वडिलोपार्जित जो व्यवसाय होता त्याच्यात आधुनिकता आणायचं काम केलेलं आहे.
कधीपासून करता ह्या व्यवसाय?
मी वैयक्तिक याच्यात लक्ष दोन हजार सातपासून घातले, पण प्रॉपर लक्ष दोन हजार सोळा नंतर घातले. हो, पहिलं बंदिस्त गोठा होता.
तर पहिलं नियोजन कसं होतं, आताचं नियोजन काय?
मला वाटतं तुम्ही चार वर्षापूर्वी माझा व्हिडिओ घेतला त्यावेळेस माझा बंदिस्त गोठा होता.
बरोबर.
आता मी मुक्त संचारकडे वळालोय. आता हे झाल्यानंतर मी ब्रिडिंगवरती काम करणार आहे. आता माझ्याकडे सगळे क्रॉस ब्रीड आहे, H F cross ब्रीड.
आपण याच्यावरती पण येऊ. तर सगळ्यात पहिले सांगा आपल्याकडे मोठ्या गायी किती आहेत आणि कालवडी किती आहेत?
आता माझ्याकडे टोटल मोठ्या गाई म्हणजे फर्स्ट लॅक्टेशन लॅक्टेशन ही पर पकडून टोटल सत्तावीस आहे आणि बारा कालवडी.
आपण पहिल्यापासून म्हणजे टोटल आपल्याकडे किती संख्या आहे?
पहिल्यापासून तीस प्लसच असतात कंटिन्यू.
पहिल्यापासून तीसच. हम्म
आता ह्या वर्षी माझ्या ह्या इयरमध्ये सहा साडेसहा म्हणजे सात कालवडी माझ्या आता लॅक्टेशनमध्ये स्वतःच्या घरच्या.
स्वतःच.
हा, आणि तीन प्रेग्नंट आहे आणि दोन आता हिटवरती यायच्या वयाचे.
बरं, आता दूध किती चालू आहे?
आता माझं दूध एका टायमाला एकशे तीस लिटरपर्यंत भरते, एकशे वीस ते एकशे तीस प्लस मायनस अडीचशेच्या आसपास आहे.
म्हणजे रोज म्हणजे रोज अडीचशेच्या आसपास. साधारणतः आपल्या ज्या गायी आहेत त्या किती लिटर पासून?
माझ्या वीस ते पंचवीस, मॅक्सिमम पंचवीस लिटर, पंचवीस लिटरच्या पुढचे काही नाही माझ्याकडे.
वीस ते पंचवीस आपल्या. आणि ह्या ज्या सिमेंटनी भरलेल्या आहेत ते कोणते आहेत?
हे क्रॉस ब्रीड आहे, हे परचे
म्हणजे प्रॉपर एच एफ एच एफचं नाही आहे
प्रॉपर ब्रिडिंगवरती काम केलं नव्हतं अजून पण. हा, एच एफ नाही, क्रॉस ब्रीड आहे सगळ्या टोटल.
म्हणजे मग
एच एफ मध्येच पण क्रॉस ब्रीड झालेले आहेत.
हा, म्हणजे कमी लिटरच्या.
हा, कमी लिटरच्या. पहिल्या ज्या काऊ होत्या त्या कमी दुधाच्या होत्या, त्याच्यावरती आम्ही एच एफ केलं. पण पहिल्या ज्या दहा बारा तेरा चौदा लिटरच्या पहिल्या ज्या वडिलोपार्जित होत्या ते वाढत वाढत आता वीस पंचवीस गेले.
हम्म हम्म
पण आता इथून पुढे मी प्रॉपर ब्रिडिंगवरती काम करणार आहे.
तिथून पुढे ब्रीडिंगवर
हा, आता मी पुढे तुम्ही अजून एक दोन वर्षांनी बघसाल माझ्याकडे जे फर्स्ट जनरेशन तयार होणार आहे ते तीस प्लसच होणार आहे.
म्हणजे हे अचानक कसं काय सुचलं तुम्हाला ब्रीडिंग वरती काम केलं पाहिजे?
ब्रिडिंगवरती काम म्हणजे तसं आता ह्या ज्या गाय का दूध देते, माझ्याकडे वीस गाई आहेत, आता ह्या सगळ्या वीस लिटरपर्यंत आहे, वीस बावीस तेवीस फार फार तर. हेच जर मी ब्रिडिंगवरती काम केलं तर माझं एका गाई पाठीमागे पाच पाच लिटर दूध वाढणार आहे.
आणि त्याचा फायदा कसा होणार तुम्हाला?
फायदा माझं परत हे वाढणार नाही, दुधाचा ॲव्हरेज वाढणार आहे ना. जे आता माझं एकशे वीस लिटर भरते ते जर वीस गाईमध्ये पाच पाच लिटर जरी पकडलं तर शंभर लिटर वाढते. तेच मी जर पकडलं अडीचशे ते साडेतीनशे चारशे लिटर एवढ्याच वीस गायीवरती जाऊ शकतो.
वीस गायांवरती. पण मग तुमचा खर्च पण वाढत ना तसा,
खर्च कसा वाढेल? दूध
तुमचा खुराक, चारा,
खुराकाचाच खर्च वाढणार आहे, चाऱ्याचा थोडे वाढणार. आता वीस गाय तेव्हा पण वीसच गाय राहणार आहे ना माझ्या.
म्हणजे जेवढा चारा लागणार आहे तेवढा चारा लागणार आहे, खुराक थोडाफार वाढेल पण आपलं प्रॉफिट जास्त वाढणार आहे.
का लागणार आहे? वाढेल, जास्त वाढणार आहे.
त्यामुळं ब्रिडिंगवरती काम करणं गरजेचं आहे.
हो हो.
मग ब्रिडिंगवरती काम करणं गरजेचं आहे. मग तुम्ही कशा प्रकारे काम करणार आहे?
ब्रिडिंगवरती म्हणजे आता मी काय करणार आहे, स्वतः एक कंटेनर घेणार आहे. आता डॉक्टर जो माझ्याकडे डॉक्टर पण ब्रिडिंगवरती काम करतात, पण आता किती केलं तरी शेवटी ते त्याचं त्यांचं कॉस्टिंग पकडूनच चालतात ब्रिडिंग हे आहे करताना. तर आता आपण जर स्वतः कंटेनर घेतला आणि सिमेंट ठेवचा कंटेनर तो स्वतः घेतला ना, आपण जर प्रॉपर चांगले सिमेंट ठेवले तर ते त्यांचा जो खर्च आहे बाकीचा तो करणार, सिमेंट आपण त्यांना अवेलेबल करून देणार.
कंटेनर म्हणजे जो सिमेंट ठेवतो, सिमेंट कोणते ठेवण्याचा विचार आहे आता?
ए बी एसचा चाललंय माझा.
आणि ते पण सगळे सॉर्टेड, ज्यांनी फक्त आपल्या कालवडीच तयार होते.
हां, सॉरी, कालवडीच तयार होईल.
हम्म
तसं म्हणजे मी आता गायीनुसार ठरवणार आहे, कारण माझ्याकडे आता वीस बावीस गाय, जी गाय समजा दोनदा तीनदा रिपीट होती तिला कन्व्हेन्शनल देणार आहे, आणि जी प्रॉपर एका ह्याच्यातच हे होती तिला सॉर्टेडच देणार आहे.
म्हणजे आता इथून पुढे फक्त ब्रिडिंग वरती काम करणार.
ब्रिडिंगवरतीच काम करणार. आता माझं सगळं टोटल काम झालेलं आहे.
हम्म
आता मला फक्त ब्रिडिंगवरती, कारण माझं चाऱ्याचं नियोजन पण सात वर्ष झालं तेच चालू आहे.
हम्म
मक्याचा पाला तो मला फक्त दीड रुपये किलोने भेटतो, त्यामुळं माझं चाऱ्याचं कॉस्टिंग खूप कमी आहे, त्यामुळं मला हा धंदा परवडतो.
हम्म तुम्ही म्हणताय ब्रिडिंग वरती काम करायचंय, आता तुमचे तुम्ही स्वतःचा कंटेनर घ्याल, पण मग बाकीच्यांना जर ब्रिडिंग वरती काम करायचंय त्यांनी कशा प्रकारे केलं पाहिजे?
हो हो. नाही, मला तरी वाटतं सर्व शेतकऱ्यांनी ब्रिडिंगवरतीच काम केलं पाहिजे. आपल्या गोठ्यात जर वीस लिटरची गाय असेल तर त्याच्यापासून जी तयार होणारी कालवडी तिने कमीत कमी आपल्याकडे पंचवीस ते तीस लिटर दूध दिलं पाहिजे. आपल्याकडे जर वीस लिटरची गाय असेल आणि ती जर कालवड पंधरा लिटर दूध देत असेल तिची कालवड, तर आपण लॉसमध्ये. प्रॉपर काय होतं, शेतकरी बघत नाही जे सिमेंट आहे ते किती कॅपॅसिटीचे किंवा डॉक्टर जे लावते ते सॉर्टेड आहे, कन्व्हेन्शनल आहे का कोणतं आहे, ते लोक चौकशी करत नाही एवढं.
ब्रिडिंग बरोबर. हम्म ते येतात म्हणजे चांगले चांगले गोठेवाले, मी पण पाहिलेले आहे की चांगले चांगले गोठेवाले येतात, सिमेंट लावतात आणि जातात. त्या शेतकऱ्याला माहित नसतं कोणत्या कंपनीचं आहे, कोणत्या बुलचं आहे, किती त्याची आई हा किती होती.
कोणतं बुलचं आहे, त्याची मिल्किंग कॅप मिल्किंग कॅपॅसिटी किती आहे किंवा तिचा टीपीआय रेशो किती आहे, टीपीआय रेशो पण महत्त्वाचा असतो.
तर चाऱ्याचं नियोजन कसं आहे तुमचं?
माझ्याकडे चाऱ्याचं नियोजन बारा महिने माझ्याकडे एक स्वीटकॉर्न म्हणून मक्याची व्हरायटीची की ज्याचा दाणे काढले जातात त्याचा पाला प्लस त्याचा जो दाणे काढून जो मधला भाग राहतो तो बारा महिने माझ्याकडे तेच चालू असतो.
तेच चालू राहतं.
हो हो.
त्याच्याबरोबर आपण काय देतो अजून?
त्याच्याबरोबर काय नाही, एक दहा बारा गुंठ्यामध्ये नॅपियर आहे ते त्याच्यासोबत असतं, ते फक्त कुट्टी करण्यासाठी, नुसत्या पाल्याची कुट्टी होऊ शकत नाही म्हणून ते नॅपियर कुट्टी करण्यासाठी वापरतो.
<laughs> फक्त पाल्यावरती कसं काय होतंय, म्हणजे कसं काय गोठा चालतोय?
आता मला तर आता मी जवळजवळ साडेसात साडेसात आठ वर्ष झाले मी हे पारात चारतोय. मला कधी आलं वर्षातून एखादा महिना शॉर्टेज येतो तो पण मका नसेल तर मग नसलं तर दुसरा एक बेबी कोणता असतो तो, किंवा मग डायरेक्ट ऊसाची गाडी टनावरती बोलवतो.
हम्म हम्म बाकी सुका चारा काय वेगळा देत नाही आपण,
सुका चारा नाही, मिनरल मिक्सचर नाही, बाकी दुसरं कॅल्शियम नाही, दुसरं काहीच नाही.
कॅल्शियम नाही.
कारण कंटिन्यू मकाचाच आहे, त्याच्यातून प्रोटीन आणि फायबर पाहिजे तेवढं सफिशियंट भेटते कावला.
हा, आणि पाला पण यांचा आहे ना, म्हणजे असं हिरवा पाला नाही, सुकलेला पाला आहे त्यामुळे.
ते सीजन वाईज असते. उन्हाळ्यात सुकलेला येतो, आता उन्हाळा आता उन्हाळा चालू होता ना सुकलेला, आता इथनं पुढं डिसेंबरपर्यंत हिरवागार पारा येतो. पण काय प्रॉब्लेम, त्याच्यात पाण्याचं प्रमाण एवढं नसते. जस्ट
पण मग आजारी पडत नाही का तुम्ही? कारण की सुका नाही देते, बाकी दुसरं काय देत नाही.
नाही अजूनपर्यंत तरी नाही आजारी पडलं. नॉर्मल प्रायमरी होतं थोडंफार, कुठं ताप आला हे झालं मस्टिटिस हे आजार चालू आहे, पण अजूनपर्यंत सा कुठं मोठा आजार झाला नाही काय.
हा, थोडंफार. हा, चांगलं चाललेलं आहे.
हो व्यवस्थित मजेत चालले, मजेत चालले म्हणून तर आता एवढे इन्व्हेस्टमेंट मोठे केले.
हम्म, बरोबर. म्हणजे अशा वेळेस ज्या वेळेस मागे रेट पडून गेलेला आहे आणि सतत रेट पडतोय, वरती होतोय, अशा वेळेस इतकी मोठी इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे सोपं काम नाही मित्रांनो. खुराकामध्ये काय देतो आपण?
खुराकामध्ये माझ्याकडे हिंदुस्थानची गोळी पेंट चालू आहे, ते पण माझी कायनुसार असते. ज्या आता ताज्या वेलेल्या गायी आहेत त्यांना मी रत्नराज चालतो, त्याच्यानंतर ज्या रेग्युलर चालू आहे त्यांना हिरा प्लस इंद्रनील ह्या दोन्ही चालू असते.
किती किलो देतो आपण?
जे सगळ्या कंपनी ठरलेले पर लिटर तीनशे ग्रॅम आणि त्याच्या स्वस्तासाठी एक किलो.
कालवडी तयार करण्यामध्ये आपण काळजी काय घेतो पहिल्यापासून, जेव्हा खाली होते तेव्हापासून,
कालवडी आता लोक कसं म्हणतात कालवडींना पाणी पाजू नये. मी आता आजपर्यंत चालू रूढ परंपरेने चाललेलं आलेलं लोक म्हणतात तीन महिन्याची किंवा चार महिन्याची होतपर्यंत तोपर्यंत पाणी पाजायचं नाही. पण मी खाली झाल्या झाल्या पहिल्यांदा काय करतो, पहिला बंदिस्त गोठा होता तरी पण ज्यावेळेस खाली होईल त्यावेळेस कालवडीला पहिल्यांदा तिच्या आईपुढे समोर ठेवायची, त्याला पूर्णपणे चाटून द्यायची. ते चाटल्यामुळं असं होतं ते प्रतिकार गायची पण प्रतिकार क्षमता वाढते, प्लस वार पाडण्यास मदत होते. आणि ते झाल्यानंतर मग तिला सेपरेट तिच्या गाळ्यात नेऊन बांधतो कालवडीला. बांधल्यानंतर जी जलमली तेव्हापासून तिच्या पुढे थोडं नॉर्मल गोळीपेंड आणि पाणी.
जन्मल्यापासून?
हां, जलमल्यापासून पाणी आणि गोळीपेंड त्याच्यापाशी कंटिन्यू. आता तर काय ओपन केलं आहे त्यामुळं ते मोकळ्याच असते डायरेक्ट कंटिन्यू.
हम्म. त्यानंतर किती महिने दूध पाजतो? त्यानंतर खुराक कोणता असतो?
एक अडीच तीन महिने दूध पाजतो, सकाळ दोन लिटर संध्याकाळी दोन लिटर. हा खुराक त्यांच्यासाठी सेपरेट आहे.
आणि खुराक
जो आता ह्याच हिरा हिंदुस्थानचा येतो ग ग्रोवर म्हणून तो चालू असतो.
हम्म किती किलो देतो?
कं तो सकाळी एक किलो संध्याकाळी एक किलो.
मग जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत.
नाही जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत ग्रोवर चालू असतो, लागल्यानंतर हिपर चालू.
गायांचं नियोजन कसं चालतं सकाळपासून रात्रीपर्यंत?
सकाळपासनं म्हणजे सकाळी आम्ही काय करतो, आता इकडं मुक्त मोकळ्या गोठ्यात आले, सकाळच्या सहा वाजता उठतो, सहा साडेसहा वाजता वाजता उठतात. आता पाऊस चालू असल्यामुळे बांधून असतात. वडील पहिल्यांदा शेण वाढतात, आम्ही तिघंच सगळं बघतो, वडील मी आणि भाऊ, आणि चुलत्याचा एक छोटा तो एक असतो आमच्यात, पण तो कंपनीचा तो कधीतरी असतो. तर सकाळी उठल्यानंतर वडील शेण वाढतात, मी उठून आलो का मी कॅटल फीड सगळं टाकतो, तोपर्यंत भाऊ उठतो, वडील आणि भाऊ शेण वाढतात. शेण ओढून झालं का आम्ही कुट्टी करतो, कुट्टी केल्यानंतर कुट्टी टाकतो, कुट्टी टाकल्यानंतर माझी डेअरी त्यामुळे मला कलेक्शनला जावं लागतं, मी कलेक्शनला जातो, वडील आणि भाऊ मिल्किंग करतात.
सकाळी असंच चालतं, संध्याकाळी पण सेम असं?
हां, संध्या मिल्किंग झालं का नंतर दहा नंतर आम्ही सोडून देतो. आता इथं आल्यापासून, नाही तर पहिलं पाणी सोडत होतो.
बर. पूर्ण चारा आपला हा सगळा विकतचा आहे
विकतचा एक दहा बारा गुंठे फक्त नाही पेरे.
फक्त, बाकी सगळं विकत घेतो आपण.
हो, सगळं विकतचं.
तर तुमचं आर्थिक गणित कसं असतंय एक दहा दिवसाचं, महिन्याचं?
तर दहा दिवसात जर आज आज रोजी जर माझं अडीचशे लिटर दूध भरते तर माझा पगार दहा दिवसाचा एक पंच्याऐंशी ते नव्वद हजार रुपयेपर्यंत होतो.
मित्रांनो त्याचं प्रूफ आहे ना, म्हणजे आता बरेचसे जण म्हणतात काही बोलतो काही सांगतो, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल यांचे जे बिल आहेत त्याच्या बिलाचं टाकतोय मी वरती. तर सांगा सर,
माझं एक सरासरी आता एक दोन तीन महिन्याच्या ॲव्हरेज पकडलं तर पंच्याऐंशी नव्वद हजार रुपये माझा दहा दिवसाचा पेमेंट होतं दुधाचं.
रेट काय आता?
आता रेट पडतोय, आता रेट आहे बत्तीस तेहतीस रुपये, तीन पाच आठ पाचला आहे. माझी क्वालिटी चार झिरो प्लस असते, एस एन एफ आठ पाच आठ सहा असतो, त्यामुळं मला सदतीस रुपयापर्यंत रेट पडतो.
हम्म.
तर आता माझा पंच्याऐंशीचा पगार झाला तर त्याच्यातनं माझा कॅटल फीडचा खर्च वीस ते पंचवीस हजार रुपये होतो दहा दिवसाचा, आणि चाऱ्याचा खर्च एक दहा ते पंधरा हजार रुपये होतो.
दहा दिवसाचा. याच्यामध्ये आपला दूध कुठं जाते?
पराग गोवर्धन. हो हो.
गोवर्धन दूध जाते. आपले खर्च वजा जाता उरतात किती आहेत?
मला नाही म्हटलं तर बघा ना, पंच्याऐंशी हजारामधून पंचवीस प्लस पंधरा एवढा खर्च जातो, मग एक चाळीस हजार रुपये गेले. मला
बाकी काय बाकी काय खर्च आहे अजून?
दुसरं काय डॉक्टरचा खर्च पकडा समजा, त्याच्यात एक दोन तीन हजार रुपये जास्त होत नाही, कारण प्रायमरी ट्रीटमेंट मी स्वतः करतो.
ज्यावेळेस आपल्याला रेट अठ्ठावीस रुपये होता, म्हणजे इतका कमी होऊन गेलेला, तेव्हा पण आपलं किती बिल निघायचं आणि खर्च कसा होता?
हां, आता जर अठ्ठावीस रुपये रेट मला वाटतं डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होता, त्यावेळेस माझं दूध कमी होतं.
मागच्या वर्षी.
त्या टायमाला माझं दूध भरायचं एका टायमाला एक नव्वद पंच्याण्णव लिटर, म्हणजे दोन्ही टायमाचं मिळून एकशे ऐंशी नव्वद लिटर दूध होतं माझं त्या टायमाला माझं.
बर,
तरी पण मला दहा दिवसाचे एक पंचवीस तीस हजार रुपये शिल्लक राहील. हो हो.
पंचवीस राहायचं. पण मग अशा वेळेस आता आता जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये पण म्हणतात लोक परवडत नाही, खर्च खूप होतोय. तर म्हणजे तुम्ही काय वेगळं करता इतरांपेक्षा आणि त्यांनी काय बदल केला पाहिजे त्यांच्यामध्ये?
तर लोक परवडत नाही म्हणते हेच मला अजूनपर्यंत कळलं नाही, कारण मी जसं लक्ष दिलंय तसं मला वाटत नाही का मी काय होतंय, कोणता पण धंदा करा तुम्हाला बारा महिने प्रॉफिट नाही, हे पहिलं गोष्ट महत्त्वाची.
हम्म. हा.
कोणताही धंदा करा तुम्ही, कोणता पण धंदा बघा, चढ उतार चालू असेल, फक्त ती सहन करण्याची कॅपॅसिटी पाहिजे माणसाची.
हम्म.
मला पण आता एक पाच सहा वर्ष झाले, मला असं वाटतं की मी कंटिन्यू प्रॉफिटमध्ये, जसं चाराचं नियोजन झालं तसं मला वाटतं मी कंटिन्यू प्रॉफिटमध्ये.
<laughs> हा.
आणि पहिली गोष्ट माझं जे प्रॉपर माझ्यावरती आल्यावरती लक्ष व्यवस्थित आहे, त्यामुळं माझ्यावरती आल्यावरती गाभण राहण्याचा काळ किंवा भाकड राहण्याचा काळ हे सगळे मॅनेजमेंट व्यवस्थित जमून गेलेले.
म्हणजे तुम्ही म्हणताय जी एकतर तुमचं चाऱ्याचं नियोजन खूप चांगलं झालेलं आहे, तुम्हाला दीड रुपये किलो चारा पडतोय, ते एक झालं.
हो हो हो
दुसरं म्हणजे जे काही गायी लागतात माझावरती येतात तेव्हा तुम्ही लगेच लावून घेता.
लागतात. हो हो लगेच. म्हणजे माझ्या अजूनपर्यंत मला वाटत नाही एखाद्या अर्ध्या गायला जर प्रॉब्लेम आला तरच, नाही तर माझी गाय साठ दिवसाच्या पुढे जात नाही लावायला पहिल्यांदा वेळ वेल्यानंतर ते त्र्याऐंशी दिवसाच्या आतच मी गाय लावतो.
मग जशी गाई खाली झाली पहिला माझा असेल तिचा, पहिल्या माझाच लावून टाकता तुम्ही.
हो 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 साठ पाहतो ते माझ्याकडे एक ब्रीडिंग वेल म्हणून, त्याचं पण मी तुम्हाला दाखवतो.
हम्म.
ब्रीडिंग वेल म्हणून एक ॲप आहे, मी त्याच्यावरती माझं सगळं मॅनेजमेंट चालतं, त्याच्यावरती मी बघतो ह्या गायीला खाली होऊन किती दिवस झाले, जर ती साठ प्लस असेल तर मी तिला लावून टाकतो, नसेल तर तो माझा जाऊन देतो.
बरं, गाई प्रॉपर माझावरती राहायला काय केलं पाहिजे? कारण की तुम्ही आता बाकी बघा, आता समजा बाकीच्यांना विचारलं ना तर ते म्हणतील माझ्यावरती याला मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे, हे दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे, पण तुम्ही तर काहीच देत नाही. पण तुम्ही
मिनरल आता म्हणतात लोक फॉस्फरसचं प्रमाण कमी झाल्यावरती लोक गाई माझ्यावर, पण मला तर कधी प्रॉब्लेम आले नाही. एखाद्या अर्धी गाय होतो कधी कधी प्रॉब्लेम,
हम्म हम्म मग तेव्हा ट्रीटमेंट करून दे होऊन जातं.
हां, ट्रीटमेंट करून होतं. आता माझ्याकडे एक गाय आहे, फर्स्ट लॅक्टेशन हिपर होती, तिचं वासरू अडकलं होतं, तिला सिजर करून काढलं होतं. आता तिला जवळजवळ नाही म्हटलं तरी एक चार पाच महिने झाले, पण ती काही हिटवरती आली नाही. होतो असा कधीतरी प्रॉब्लेम.
हम्म, हम्म, हम्म. काहीतरी एका दोन याला होऊन जातो.
हो हो हो. एक आता तीस गायांमध्ये आहे ना, एक दोन चार गाया पकडून चालायच्या, त्या डिले होत असतात.
हा, मग तेच आहेच की प्रत्येक कुठं सगळ्या याच्यामध्ये थोडी सारखं राहणार आहे तुमचं.
हो हो. पण जरी त्या चार पाच डिले, दोन चार गायांचा डिले झाला तरी माझ्याकडे प्रेग्नेंट कालवडी पाच सहा तयारच असतात ना.
हम्म. हम्म, हम्म. प्रॉपर नियोजन पाहिजे मेन तर म्हणजे खाद्याचं, खुराकाचं.
हो हो. आता बघा तुम्ही, आता तुम्ही आज व्हिडिओ घ्यायला आले, माझ्याकडं टोटल सत्तर सव्वीस गाय आहेत आणि बारा हिपर आहेत.
हम्म.
बारा हिपरमध्ये आता चार हिटवरती येणे एवढे आहेत. ते नियोजन बरोबर सायकल बसून गेलेलं आहे माझं.
बरोबर. तुम्ही ती सायकल बसवली जी लावायला खाली व्हायला, म्हणजे तुमचं एक महिन्याभराचं जवळपास अडीच एक लाखापर्यंतचं बिल निघत असेल.
हो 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 हो, आरामात.
हम्म, हम्म. आणि त्यातला जवळपास पन्नास टक्के खर्च होतो तुमचा.
हो, पन्नास टक्के खर्च, पन्नास टक्के प्रॉफिट राहतोय मला आता आज रेट असल्यामुळे.
हम्म, हम्म, हम्म. आणि जेव्हा नव्हता, जास्त रेट नव्हता, तेव्हा पण तुम्ही प्रॉफिट मध्येच होते, लॉस मध्ये कधी गेलेच नाही.
हो, लॉसमध्ये अजूनपर्यंत तरी नाही मी लॉसमध्ये गेलो कधी.
तर मित्रांनो, आपण सरांकडनं पाहिलं ते मेन म्हणजे त्यांचा इतका खर्च कमी करण्याचा म्हणजे एकतर त्यांचा चारा आहे जो स्वस्तामध्ये मिळतो त्यांना, आणि मेन म्हणजे ते मिनरल मिक्सचर देत नाही. आता याच्या मागचं रिझन नक्की ए, काय माहीत नाही, कारण की ते मिनरल मिक्सचर देत नाही तरी पण त्यांच्या गाई वेळेवर लागतात, वेळेवर खाली होतात आणि काही त्रास होत नाही.
हो हो
मे- ते पण असन कारण की त्यांनी मका देतात, वरतून खुराकाचं प्रमाण योग्य देतात, ते खुराक चांगल्या प्रमाणात देतात, ते ते पण असेल.
हो, पण
आणि यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर एकतर चाऱ्याचं नीट नियोजन आणि गाई नीट लावण्याचं नियोजन.
लावण्याचे हे दोनच नियोजन आहे मेन.
हम्म, हम्म. आणि तुमचं प्रॉपर वेळेवरती पाहिजे, सकाळी वेळेवरती काम झालं पाहिजे आणि आता पण वेळेवरती काम झालं पाहिजे.
हो हो, वेळेवरती काम झालं.
आता मी संध्याकाळी आलेलो यांच्या गोट्यावरती आणि बरोबर वेळेवरती नियोजन चाललेलं आहे सगळं. तर हेच होतं तुमच्याकडनं मित्रांनो शिकण्यासारखं. धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली आणि भेटूया मित्रांनो अशाच एका चांगल्या व्यक्तीसोबत एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
नमस्कार.